शेतकरी मित्रांनो नमस्कार. Patil Biotech कंपनीच्या वतीने मी तुमच्या सर्वांचे सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, एकंदरीत तुम्ही इथं आपल्या पाठीमागं पाहू शकता मक्का या पिकाचा प्लॉट इथं सुरू झालेला आहे आणि एकंदरीत या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला एक जबरदस्त माहिती देणार आहे. तर ती म्हणजे कोणती, नेमकं आपल्या मक्का पिकाला खताचं व्यवस्थापन कशा पद्धतीने तिथं करणं गरजेचं आहे या संदर्भात अतिशय महत्त्वाची परंतु खूप चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळं चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला कधीच विसरू नका. चला तर आपल्या व्हिडिओकडे आता आपण वळूया. शेतकरी मित्रांनो, मक्का या पिकात जर विचार केला तर कंटिन्यू जर तुम्ही 2-3 वर्ष सलग मक्का हे पीक जर घेतलं तर आपली जी जमीन आहे तर ती पूर्ण निकामी झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे मक्का हे खूप खादड पीक आहे. याला आपण जेवढे काही खतं टाकतो तर ते पूर्णपणे शोषण करून घेतात, त्याचा पूर्णपणे वापर करून घेतात. म्हणजे तुम्ही मक्याला जेवढे जास्तीत जास्त खतं टाकताल तेवढं त्या मक्याला ओढून घेणार आहे, असं काही जमिनीमध्ये पडणार नाही. परंतु आपल्याला योग्य खताची मात्रासुद्धा तिथं टाकणं गरजेचं आहे, कारण जे काही खत व्यवस्थापन आहे तर ते करताना आपल्याला जास्त खर्च देखील होणं तिथं गरजेचं नाही आहे, आपला खर्च कमी होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत जर पाहिला, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला अशी जबरदस्त माहिती देणार आहे ज्याने तुम्ही खत व्यवस्थापनावरचा खर्च जो आहे तर तो अर्धा देखील तिथं करू शकता. मित्रांनो, मक्का या पिकात जर एकंदरीत विचार केला तर मक्याला दुय्यम अन्नद्रव्याची सुद्धा तिथं जास्तीत जास्त गरज भासते. जसं आपलं झिंक असू द्या किंवा मॅग्नेशियम असू द्या किंवा फेरस असू द्या, यांसारखे जे अन्नद्रव्य आहे तर हे मक्का पिकाला गरजेचे असतात त्याच्या पूर्णपणे चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, मी या जे खत व्यवस्थापनाचा जो मुद्दा आहे तर त्याच्यामध्ये 2-3 प्रकारची खतं सांगणार आहेत. तर तुम्ही त्या खतापैकी कोणतंही एक खत तिथं आपल्या मक्का पिकाला खत व्यवस्थापन करताना निवडू शकता. आता सुरुवातीला मी तुम्हाला 2-3 प्रकारचे जे ऑप्शनल खतं असतात, म्हणजे एकतर तुम्ही हे वापरा किंवा ते वापरा, ते सांगणार आहेत 3 खतं, त्याच्यापैकी कोणतंही एक खत वापरायचं आहे. आणि त्याच्यानंतर दुसरं जे खतं सांगणार आहे तर ते आपल्याला कंपल्सरी कोणत्याही खतासोबत मिक्स करून तिथं वापरणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे आपली मक्का पीक आहे तर ते लागवड करून झाल्यानंतर बऱ्यापैकी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपल्याला जो काही बेसल डोस आहे तर तो देऊन घेणं गरजेचं आहे. म्हणजे 10-15 दिवसाच्या आतमध्येच आपल्याला पहिला खताचं व्यवस्थापन तिथं करून घेणं गरजेचं आहे. तर त्या पहिल्या खत व्यवस्थापन करताना आपण आपल्या मक्का पिकाला जी काही खतं टाकायची आहेत तर ती म्हणजे एकतर तुम्ही 10-26-26 या अन्नद्रव्याचा वापर करू शकता, या खताचा वापर करू शकता प्रति एकरासाठी 100 किलो. शेतकरी बंधूंनो, आता याच्यामध्ये 10-26-26 मध्ये पोटॅशची मात्रा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सेपरेट MOP potash टाकण्याची गरज नाही. फक्त तुम्ही जे काही 10-26-26 100 किलो प्रति एकरासाठी वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही DAP वापरणार असाल तर प्रति एकरासाठी 100 किलो DAP आणि आपल्याला 40 ते 50 किलो MOP potash जो असतो तर तो तिथं टाकणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही पुढचं जे खत आहे तर ते म्हणजे 12-32-16. जर तुम्ही 12-32-16 वापरणार असाल तर प्रति एकरासाठी 100 किलो 12-32-16 आणि त्याच्यासोबत आपल्याला 30 किलो MOP potash तिथं कंपल्सरी टाकणं खूप गरजेचं आहे. एकतर 10-26-26 वापरा किंवा DAP वापरा किंवा 12-32-16 वापरा. या तीन खतापैकी कोणतंही एक खत आपल्याला कंपल्सरी तिथं निवडणं आहे. DAP किंवा 12-32-16 सोबत आपल्याला जे काही सेपरेट पोटॅश येतं, ज्याला आपण पालाश म्हणतो, MOP potash म्हणतो, ज्याच्यामध्ये 60% पोटॅशियमची मात्रा आहे, तर हे खत तुम्हाला तिथं कंपल्सरी वापरणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आता याच्यानंतर याच्यापैकी कोणतंही एक खत निवडा, परंतु पुढची जी खतं आहेत जे अतिशय मका पिकासाठी खूप गरजेचे आहेत ते खतं सांगतो आणि आपल्याला कंपल्सरी तीच खतं तिथं वापरणं गरजेचं आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाटील बायोटेक कंपनीची जी मायक्रोडील किट येते, तर ती मायक्रोडील किटचा आपल्याला मक्याला खत व्यवस्थापन करताना प्रति एकरासाठी 23 किलो कंपल्सरी वापर करायचा आहे. त्याच्या पाठीमागचं कारण का शेतकरी मित्रांनो, या किटमध्ये आपल्याला जवळपास 5 प्रकारचे अन्नद्रव्य पाहायला मिळतात. तर ती अन्नद्रव्य कोणतं आहे, एकतर म्हणजे मॅग्नेशियम पाहायला मिळतं, फेरस, झिंक, बोरॉन आणि मॅग्नीज हे जे 5 अन्नद्रव्य आहेत, तर हे 5 अन्नद्रव्य आपल्या मक्याला तिथं भेटणार आहे आणि आपल्या मक्का पिकाला कुठल्याही प्रकारे अन्नद्रव्याची कमतरता पडणार नाही. तर 23 किलोची किट येते, प्रति एकरासाठी एक किट आपल्याला कंपल्सरी वापरणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या मक्का पिकासाठी ह्युमॉलजी शुगरकेन स्पेशल प्रति एकरासाठी 20 किलो आपल्याला कंपल्सरी वापरायचं आहे. ह्युमॉलजी जे शुगरकेन स्पेशल आहे तर याचा वापर केल्याने आपल्या मक्का पिकाला जे काही पांढऱ्या मुळांचा वगैरे चांगल्या प्रकारे विकास होतो आणि त्याच्यासोबतच जे तुम्ही इतर अन्नद्रव्य टाकलेले आहेत तर ते सहजासहजी मुळाद्वारे तिथं अपटेक होण्यासाठी मदत झालेली आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याच्यासोबतच आपल्याला रिलीजर प्रति एकरासाठी 3 किंवा 5 किलो याच खतामध्ये मिक्स करून टाकायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे रिलीजर आहे तर याच्यामध्ये सल्फर आहे, जे की WDG या स्वरूपातलं सल्फर आहे, तर आपल्याला प्रति एकरासाठी 3 किंवा तुम्ही 5 किलो वापरू शकता याच खतामध्ये मिक्स करून. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मक्का पिकाला जो काही सुरुवातीच्या काळातला बेसल डोस राहतो तर तो आपल्या मक्याला तिथं देणं गरजेचं आहे. सुरुवातीला 10-15 दिवसाच्या आसपासच किंवा लागवडीच्या वेळेससुद्धा तुम्ही हा जो बेसल डोस आहे तर तो तिथं टाकू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही एक महिन्याच्या आसपास म्हणजे 30 ते 35 दिवसाच्या आसपाससुद्धा आपण प्रति एकरासाठी 2 बॅगा युरिया आपल्या मक्या पिकाला तिथं टाकू शकतो. सेपरेट 1.5-2 बॅगा प्रति एकरासाठी युरियाच्या सुद्धा 30 ते 35 दिवसाच्या आसपास टाकून द्या. आणि हो शेतकरी मित्रांनो, मी जे तुम्हाला सुरुवातीच्या काळात सांगितलं होतं व्हिडिओच्या शेवटी अतिशय जबरदस्त माहिती देणार आहे, तर ती जबरदस्त माहिती कोणती आहे मित्रांनो, जर तुम्हाला या खतांवर होणारा खर्च अर्धा करायचा असेल, म्हणजे सुरुवातीला मी तुम्हाला जे 12-32-16 किंवा 10-26-26 किंवा DAP ही जे खताची 100-100 किलो मात्रा वापरायला लावली, त्याचा खर्च जर तुम्हाला 30 ते 40% कमी करायचा असेल, म्हणजे 50 ते 60 किलोच आपल्याला ही खतं जर वापरायची असेल तर पाटील बायोटेक कंपनीचं एक जबरदस्त खत उपलब्ध आहे, तर ते म्हणजे NPK कन्सो जी.
शेतकरी मित्रांनो, 300 करोडपेक्षा जास्त जे काही बॅक्टेरिया, जे काही जीवाणू आहेत तर हे खतामध्ये आपल्याला असल्याचं पाहायला मिळतं. या खताचा आपण आपल्या मका पिकासाठी किंवा कोणत्याही पिकासाठी जे काही बेसल डोस करतो तर बेसल डोस करताना या खताचा जर वापर केला तर आपल्याला 30 ते 40% जी खतं आहेत तर ते कमी करायची आहेत. का मित्रांनो, याच्यामधले जे जीवाणू आहेत तर ते आपल्या जमिनीमध्ये ऑलरेडी जे अन्नद्रव्य पडेल आहेत तर ते आपल्या पिकाला तिथं उपलब्ध करून देण्याचं काम करतात. मित्रांनो, प्रति एकरासाठी बेसल डोसमध्येच मिक्स करून तुम्ही NPK कंसोजी या खताचा प्रति एकरासाठी 25 किलो तिथं वापर करणं कंपल्सरी आहे. जर हे खत तुमच्या तिकडं जर भेटलं तर आवर्जून या खताचा 100% वापर करायला विसरू नका. आणि जर या खताचा वापर केला तर जे काही 100-100 किलो मी सुरुवातीला खतं वापरायला लावलेत तर ते तुम्ही 50-60 किलो वापरले तरी देखील चालेल, कारण पुरेपूर अन्नद्रव्याचा वापर आपल्या मका पिकासाठी तिथं झालेला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.